मित्रांनो, मी का नाही बार्शीला गेलतो मित्रांनो. आहो बार्शीला गेलो, मी जात होतो आता परत गावाकडं आणि इथं रस्त्याला थांबलो मी जरासं आपलं पाच मिनिटं लघवीला थांबलो होतो. इथं ऊन पण लई लागायला, म्हणलं सगळं तोंड पण नुसता काळा भोर पडलंय आणि ऊन लई लागायला, लघवी करावं म्हणून थांबली गाडी. आणि बघतो तर काय पांढरा कावळा मित्रांनो. पण विश्वासच होणार नाही तुम्हाला, मला विश्वासच होत नव्हतं की कावळाच आहे म्हणून. मित्रांनो, ज्या वेळेस मी त्याच्याजवळच दुसरा काळा कावळा आला आणि ते दोघं दोघांनी असं चारा पाणी खायला लागले किंवा खेळायला लागले, ते बघून नंतर ते काव काव करतोय. मग म्हटलं अरे पांढरा कावळा हे कोणता पक्षी आहे म्हणलं, सेम कावळ्यासारखं काव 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 करतोय. आणि काय बघतोय तर काय मग मित्रांनो, आंब्याचे झाड आहे आणि बघा की तुम्हाला दाखवतोच की आंब्याचं झाड आहे ना, आंब्याच्या झाडावरती कावळा बसलाय. तुम्हाला विश्वास होत नाही ना, आधी मला पण विश्वास होत नव्हता. अरे म्हटलं आमच्या मायला म्हटलं पांढरा कावळा कसं आहे? कावळ्यावानी पा हे पक्षी असला आणि काव काव आणि काव काव. आणि मग ते नरमादे आहे तिथं मित्रांनो, दुसरा आहे का कावळा तो काळा आहे. मग त्याला बघूनच मला नंतर विश्वास पडला की बाबा कावळाच आहे. मग इथं एक आजोबा आहेत बसलेले, त्यांना म्हटलं अहो आजोबा हे कोणतं पक्षी आहे म्हटलं, आणि काव काव करू, त्यानं म्हटलं कावळाच आहे. आणि म्हटलं हे पांढरा पांढरा कुठं कावळा असतोय का? त्याने म्हटलं नाही बाळा, इथं लहानपणापासून मी जसं त्या म्हणजे तो आजोबा लहान असतानापासून एकच कावळा दिसतोय म्हणे पांढरा. आणि तो बघाच की तुम्हाला दाखवतोच की आता मित्रांनो, आ, काय सांगायचं तुम्हाला, खरं मला विश्वासच होत नव्हता मित्रांनो. हे पांढरे कावळे कसं काय असू शकतात बरं? तुम्ही कधी बघितलंय का असले पांढरे कावळे? बघितलंच नसेल. मी माझ्या लाईफमध्ये आता मी सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा टोंगडा झालो की तोपर्यंत मला कधी दिसला नाही. हां, मी थांबलो सहज इथं. हो, हे बघा गाडी इथं लावलेली, लघवीला थांबलो मी, गाडी लेकराला खायला घेतलं इथे. बार्शीहून जात होतो मी आणि हो का इथं थांबलो मी गाडी लघवीसाठी आणि मी आलो असं साईडला आणि बघतो तर काय आंब्याच्या झाडावर कावळा बघ. आणि ते पण कावळा कावळा बघणं हे काही नवल नाही आहे मित्रांनो. नवल गोष्ट ही आहे की बाबा पांढरा कावळा कधी कुणी खरं सांगायचं बरं का इमानदारीनं, तुम्ही कधी बघितलंय का असं प- पांढरा कावळा? हं? काय नेमकं घोळा असेल? आणि तो म्हातारा, आता मला एक सांगा, कावळ्याचं एवढं आयुष्य असतंय काय? त्या म्हातारा लहान होता तेव्हापासून आहे म्हण इथं तो कावळा. बघा तो विचारू अजून त्यांना, चला तुम्हाला त्यांच्या जवळच नेतो आजोबाजवळ. पाहिलं नवलच गोष्ट आहे. आजोबा गेले वाटतंय जेवायला, तिकडे गेले असतील. चला मी तुम्हाला कावळा दाखवतो डायरेक्ट कसं बसलंय ते. अहो तुम्हाला बघून विश्वास होणार नाही, तुम्हाला वाटेल बदक बसल्या ते असतोय बघा बदक बदक पांढरा असा, तशा प्रकारेच, पण कलर तसाच पांढरा शुभ्र, पण का पक्षी तसा नाही, कावळा कावळाच आहे गॅरंटी ना. आता तो आजोबा पण म्हणतोयच की तुम्ही त्यांच्या तोंडून पण ऐकाच की. ते बघा तिकडं आजोबा चाललेत बघा, तुम्हाला दाखवतो मी आणि कावळा पण दाखवतो. पांढरा कावळा राव, काय नवलच आहे, आश्चर्यजनकच घटना आहे. आणि हे असलं मला ते बघितल्यापासून एकदम येडच लागले की हे आंब्याच्या झाडावर बसलेलं पांढरा कावळा, पांढरा कावळा. आता ह्या बघितला बघितला कोणाला विश्वास पण पटणार नाही की कावळाच आहे की काय नाही म्हणून, आणि तुम्हाला कळणार पण कावळाच आहे म्हणून. बघा की थांबा, तुम्हाला चला नेतो आंब्याच्या झाडाकडं. चला बघाच तुम्ही, इथं टाईम वेळ न गा वाया घालवता, वेळ वाया न घालवता तुम्हाला मी दाखवतोच पांढरा कावळा. राव राव कधीच माझ्या लाईफमध्ये माझ्या बापानं पण बघितलं नसेल, पण मी बघितलं आणि माझ्यामुळे तुम्हाला पण बघायला भेटणार आता पांढरा कावळा खरंच. आणि बघा बघा मित्रांनो, आंब्याचं झाड आणि ते कावळा. कावळा कुठे गेला? कावळा आजोबा कावळा कुठे गेला? आईला कावळा कुणीकडे गेला? बहुतेक उडाला काय की मित्रांनो, उडून गेला काय की. आजोबा पण कुठे तिकडे गेले. पांढरा कावळा राव तुम्हाला दाखवणार होतो की मी, कावळाच उडून गेला काय की. जाऊ द्या आता, गेलंय त्याला काय करू, कुठं आणू, पुढच्या वेळेस दाखवतो आता तुम्हाला पांढरा कावळा. ते तुमच्या नशिबातच नव्हतं बघायचं, मी वेळ लय वाया घालवला हो, तेवढ्यात उडाला काय की, उडून गेला. जाऊ द्या बाबा, आता गेलंय तर काय करू. मित्रांनो मी दाखवतो तुम्हाला पुढच्या वेळेस नक्की. हो खरं होता पांढरा कावळा मित्रांनो. आता तुम्हाला विश्वास होत नसेल बाबांनो, पण मी बघितलंय ना. तो आजोबा पण तिकडे गेला नाही तर त्यांना सांगितलं असतं त्यांच्या तोंडून पांढरा कावळा होता हो मित्रांनो. मी कशाला खोटं बोलू, खोटं बोलून काय भेटणार आहे मला. पांढरा कावळाच होता तिथं, पांढरा शुभ्र होता, नुसता अंड्यासारखा शुभ्र शुभ्र. हम्म, पांढरा कावळा. हम्म.